मंडळी, स्वागत आहे तुमचं मी आशिष म्हात्रे या चॅनलमध्ये. आणि मागच्या व्हिडिओला मस्त रिस्पॉन्स भेटला, मच्छीचा होता आणि हा ब्लॉग ट्रॅव्हलिंग ब्लॉग असेल. तर आम्ही चाललो पोरं पोरं कनकेश्वरला, अलिबागमध्ये आहे. सो आता 6:30 वाजला, जस्ट उठलो आहे आणि आता जायचं आहे आपल्या गाडी जिथं लावली कल्पितांनी तिथं जायचं आहे. तर जाऊया फटाफट. सॉक्स बघू, सॉक्स सॉक्स
मागत ते
जुडी होत.
ओम नमः शिवाय. चला. चला तर आमचा आता ट्रेक स्टार्ट झालेला आहे. आवाज कमी येत असेल कारण की पाऊस
पाऊस फुल आहे काय? पायऱ्या बघा, फुल पाणी वरते पायऱ्या. काल टाकला तर.
मोबाईल आणलाय, मोबाईल आणलाय, वॉटरप्रूफ आहे का नाही दाखवायला, पण आशिष म्हात्रेच्या गोट्या गेल्या कपाला.
बाबा झाले.
आयफोन आहे तरी पण आता गोट्या गेल्या कपाला आशिष.
आपण दिन. कालपासून पाऊस चालू आहे, मरणाचा पाऊस चालू आहे. मी स्टार्टिंग केली फक्त घरनं, आता डायरेक्ट कनकेश्वरला पोचलो आम्ही. 2 तास लागला आम्हाला जवळजवळ. आणि या स्टेप 700 आहेत, 700 पायऱ्या चढायच्या आहेत. बघू कधी टाइम लागतोय. ज्या तीनदा पहिल्यांदा आलाय ट्रॅकिंगला आमच्यासोबत. मागच्या ब्लॉग मध्ये नव्हता आला, कारण आम्ही कळसुबाईला गेलो.
आली पाटण्या कुठं झाल्या का?
काय तुम्ही 10 मिनिटात चढल, माझ्यासाठी 10 मिनिटांत चढल मी या 700 पायऱ्या. वर्षानंतर झालेला आहे. आम्ही मागच्या वेळेला तिथे गेलतो कळसुबाईला. तर तिथं कळसुबाईला किती वर्षांनी गेलतो आपण?
2 वर्ष.
हा? आता पोरीचा बर्थडे येईल. कुणाल थंडालेला.
वातावरण बघा मस्त आलाय. असा वरती आलो अजून भारी भारी नजारा बघायला भेटतात. आणि केदारनाथची घेतलं रेनकोट नाही? केदारनाथचा रेनकोट आहे, तिथं असंच वापरतात. का बघा का ते धुका. आम्ही टाइम घेतला थोडा, कारण की आमचं पार्टनर दोन पाठी आहेत, त्याच्यामुळे थोडा ब्रेक घेतलाय. 15 ते 20 मिनिटांत ब्रेक घेतलाय. कसं वाटतंय तुला आज आमच्या सोबत आला असतं?
तुमच्या सोबत आल्यानंतर मला आता खूप छान वाटतं.
आता काही नसतं नाही, काय नाही,
चांदू नाही, दत्ता नाही, राजेश नाही.
राजत नाही. आज मॅच टाकून आलाय ओपनची गाईत आमच्यासाठी फिराठी, कारण की 2 वर्षानंतर आम्ही प्लॅन केलाय.
आशू,
आता नेक्स्ट प्लॅन आपला उज्जैनचा आहे नोव्हेंबर मध्ये.
तुमचा प्लॅन हा आता केला तर तुमचा 5 वर्षानंतर प्लॅन होणार आहे यांचा.
नाही नाही काय, नोव्हेंबर महिन्यात फिक्स. 28 तारखेला मी खर्च करतोय बड्डे आहे, बड्डे तिकीट काढतो मी 1200-1200 रुपयाची, बाकी तुम्ही बघा.
नक्की का? बघा. हा,
आणि आता आम्ही जस्ट ब्रेक घेतला 20 मिनिटात. नजारा बघा.
जाऊ ए, जाऊ. रमेश भरत की जय हो.
एकदा एकदा एकदा
ए, नको नको, ए, नको. ए, जय श्रीराम.
<laughs>
ओ भगवी
नक्कीच भोलेनाथ पावणार आहे अमित शेटला. या वर्षी नक्की बाईक भेटणार आहे, सिरीजला बाईक भेटणार आहे पावसाळी मॉलला.
बाईक नको, तो तो माणूस भेटू दे.
हा
डायरेक्ट 50 करोड, 50 करोड
बोलेल भोलेनाथची मन्नत मागणार आहे,
मन्नत मागले. ए, द्या मन्नत द्या म्हणे 50 करोड.
म्हणून आम्ही बिना चपलन, बिना चपलन झालाय.
चप्पल दाखवू नको, चप्पल दाखवू नको, येणार चप्पल दाखवू नको.
बिना जय हो. 5 मिनिटात चरायचं आहे, 5 मिनिटामध्ये चरायचं आहे पूर्ण कनकेश्वर. आणि वारा पाऊल फुल आहे, आम्ही झाला जातो ना, आम्हाला काही वाटत नाही. आमचे दोन गाईड, आमचे गुरुवर्य, आज गुरुपौर्णिमा आहे, त्यांच्याकडनं भरपूर मी शिकतो. हा? आज गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. माझे गुरु गुरुदेव महेश्वरा
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात परब्रह्म गुरुवे नमः.
तस्मैशी. ओके ओके, मी शिष्य आहे यांचा दोघांचा. आमचे गुरु आहेत लाडके. लुल परते लुल निसता लुल, मंगेशी लुल परलेला.
खतम, टाटा बाय बाय, खतम, टाटा बाय बाय.
बाय बाय.
ये नहीं चल बे,
कसा यो राजगड कसा चढल तुम्ही सांगा.
ये नहीं चल बे, ये नहीं चल बे, चल.
हा
आम्हाला सांगा एकदा हो.
बघलं, सल्यूट कर, सल्यूट कर, सल्यूट कर आम्हाला.
कलसुबाई कसं झालं?
लय दमछाक झाली चढताना, 700 750 पायऱ्या आहेत.
गुरुना विचार आपले दोन गुरुना विचार,
त्यांचाच ना केला होता अट्टा असं याच्यासाठी काय गुरु
गुरुना विचार प्रणिता आणि कल्पिता गुरु आहात आपले.
काय काय काय
बघ तो डायलॉग सांग त्याला.
काय केला
ए सांग बोल रे.
गुरु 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 ही गुरु पण देणार सोडलाय
काम ते जाऊ दे. आम्ही तुझा हेल्थ इन्शुरन्स काढलेला नाही.
हा
लक्ष नाही देत.
ए प्रणिता बघ की बोलत.
ए आम्ही तू पहिला हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स काढ, नाही तर काय घरांची बाहेर निघू नको.
हा बरोबर आहे ना, केला जातो तो सिरीज भेटले माहिती का नाही मागच्या वर्षी सायकल
हा
एक आणि लास्ट पहिली आणि अशी आम्हाला
ती जवळ आहे.
अच्छा खेकडी
खेकडा बघा खेकडा.
या गोष्टीला कमिटी बनवायला लागली.
पावसामध्ये गोरे खेकडा बघायला भेटतात. आपण खाडे खेकड्यांसाठी जातो बकराला, खाडे खेकडा आपण पकडतो बिंदास.
वरचा डोका दुखा लागला लोकून.
आमचा एक ट्रॅकर दमला. डेट्याने डेट्याने येते का? डेट्याने येतो का? भाषा बदली आमच्या गावांची.
कोण कोण बोलला कोण बोलला?
म्हणजे आम्ही बसमध्ये असतो ना, तर बसमध्ये जो पास करायचा किंवा बोलायचा तर मग ती पुण्यांची मुंबईची माणसं आधी बोलत का दुसरा
हा हा
लईच गोड आहे, लईच गोड आहे.
गोड नाही गोड. अरे बघ उरणची एक माणूस होता, गोड तू का बोलायला लागलो ना, तू लास्टला किल्ला आला ना काय बोलला सर बाई बोलतो म्हणा बोलतो पहिली भाषा नाही जमत तुमची. बोलत आता आहे तेव्हा जमली काय तुम्ही आणतं का हा आगरी भाषा नाही बोलता.
भाषा नाही समजली मग गोर कशी?
अरे पैसा ना यार येऊ जा जाऊ तर चांगला मी तुला उरणचा माणसाला आपली भाषा समजली नाही.
या युरोपचा
आहे आपल्याला एंट्रीलाच लागलाय. आणि ही कमांड आहे बघा. आणि इथं आपल्याला थोड्या वेळात आंघोळ करायची आहे या कुंडामध्ये. पब्लिक फुल आहे सगळ्यांची.
आणि हल्ली वाटते काही नाही पण जेल नाही चाराचा नाही उरी टाक
आम्ही पोहायला येणार आहोत. पहिला दर्शन घेऊ भोलेनाथांचं, नंतर आपण आंघोळ करू इथं पवित्र स्थानामध्ये. आणि पाऊस पण कंटिन्यू आहे, पाऊस कंटिन्यू. सो बघा या ब्लॉग मध्ये मजा असेल.
आंबट खाला खावाला ये.
जंगलामध्ये काही भेटतं चांगलं आहे, बाहेर सगळं केमिकल आहे.
यो खाऊन बघ.
आंबटपाला का? आंबटपाला
मारा बिरा ना.
आयुर्वेदिक आयुर्वेदिक
हे बघ, इन्शुरन्स इन्शुरन्स आहे ना का टेन्शन इन्शुरन्स आहे.
आयुर्वेदिक गोष्टी काहीतरी.
कुंदलीचा मला वाटत.
प्रणित मामाला विचारतोय पाल्याचं नाव काय आहे.
पालाच नाही माहिती कोणचा आहे.
आंबटपाला बोलता, आंबटपाला, आंबटपाला मामा बोलला आंबटपाला. मस्त सेवा करते कल्पिता. प्लास्टिक उचलते प्लास्टिक. लय ए, टाली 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 टाली. जतीनदा दमतय निसता निसता दमतय.
मला उडी टाकायची आहे.
हा? पवता येते काय? पवता येते का आधी तुला?
गुंडाय गुंडाय
बिंदास का का बिंदास?
आणि सतीशची फाटलेली आहे पाला खाताना.
इन्शुरन्स कारलाय बाबा.
बघूया, आणि अजून विचार करतोय खाऊ की नको.
ए पाला का? वहिनीना फोन कर बरा. वहिनीना, ए वहिनीना फोन कर.
खालाच
बायकोची परमिशन घेऊन सतीशने पाला खाल्लेला आहे.
ए फोन कर. त्याला मंदिर काही दिसत नाही, आवरा दुखाय लय दुखाय, मंदिर काही दिसत नाही. पवित्र स्थान. इथं पण एक कुंड आहे आणि इथं आंघोळ करण्यासाठी परमिशन नाही. भीमाशंकरची फिलिंग वाटायला लागली म्हणा आता. भीमाशंकरला आलोय वाटते असा. आपल्या जवळ आहे तरी आपण येत नाही. पण आता आम्ही आलो, एक दिवस टाइम काढलाय आमचे पोरावी सर्व. सतीदा, सतीदा, आज टाइम काढला तुम्ही, कसं वाटतंय तुला? आज आमच्या सोबत आला, कसं वाटतंय?
खूप सुंदर वाटतंय की आपला ग्रुप 2 वर्षानंतर पहिल्यांदा एकत्र येतोय आणि असेच पुढे आपण नवीन नवीन ट्रिप करत जाऊ.
हा हा नाही, कंटिन्यू करू, कंटिन्यू नवीन नवीन जागा एक्सप्लोर करू. आता आज अलिबाग मध्ये कनकेश्वर आहे, आतमध्ये जाऊ, दर्शन घेऊ भोलेनाथांचं. काय सांगतात आमचे गाईड आहेत,
अशी तो द्यायची पाणी आहे.
आम्ही
पाया पडलो नका तयाची जावायची तयाची आहे बघ छोटा
आमचे गाईड आहेत, गाईड आहेत.
हे आमचं गाईड आहे, जेव्हा दोन वेळा आलेला आहे माणूस आमचा.
मोठा म्हणजे जास्त काही येणार.
काय
मंदिराची आकृती बघू शकता, एकदम भारी.
कॅमेरामॅन आणलाय तुम्ही सोबत, टेन्शन नाही. कॅमेरामॅन आणलाय वा समाधान. भोलेनाथाचा कसा वाटतंय तुला? कल्पिता दर्शन झाला भोलेनाथ? हा? मस्त वाटला सर्वांना. देवलान पण तुका आलाय. फुल दुकाय, फुल कंटिन्यू दुकाय. आणि दर्शन घ्यावाला गेलो तिथं फोटो जास्त मनाई होती, तरी पण चोरू चोरून व्हिडिओ काढले आपण तुम्हाला दाखवण्यासाठी. श्रावण महिन्यात आहे ना भरपूर गर्दी असते, मी असं ऐकलं आहे इथं. आणि इथल्या लोकांना पण विचारलं मी, श्रावण महिन्यात बोलतो जत्रा असते यांची. ते पाठीमागं हा मंदिर आणि साईडला कुंड. तुम्ही नक्की या इथं कनकेश्वरला एकदा तरी. हा, आमचे गुरु फोटो काढतात, मार्गदर्शन. अरे रेनकोट काढ ना तो. तो नारळाचा झाड आहे. आम्ही शिंद बोलतो, शिंद. शिंदचा झाड आहे, शिंदचा. मंदिरात पण चाललो ना मी. गणपतीचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया. जवळजवळ आता एक महिना राहिला गणपतीला. आपल्या सप्टेंबर महिन्यात आहे गणपती. पण टाइम काढलाच पाहिजे सतीदा बघण्यासाठी. हा सतीदा, एक दिवस तरी काढला पाहिजे आपण बघण्यासाठी. हो, पूर्ण आपला एक्सप्लोर करणार पाहिजे महाराष्ट्र पूर्ण. करायचं आहे आम्हाला असते असते. आता आमचा हे दुसरा प्लॅन आहे. दाखवलाय कुंड बिंड सर्व दाखवलाय. जवळ असाल तर या तुम्ही नक्की कनकेश्वरला व्हिजिट द्या. लय भारी वाटते बघा. श्रावण महिन्यात नका येऊ हा, श्रावण महिन्यात फुल गर्दी असेल. या पण फुल गर्दी असेल श्रावण महिन्यात, कारण की यांची यात्रा असते या गाववाल्यांची. आपल्या वरती आहे ना भरपूर मंदिर आहेत. गणपतीचं मंदिर पण होता, अजून एक मंदिर दिसतो मला, तो पण आता बघतोय मी आणि तुम्हाला दाखवतोय. रामेश्वर मंदिर आहे. हा होतं रामेश्वर मंदिर मस्त.
चेंज केलं. आता या कुंडामध्ये पोहू आणि पवित्र स्थानमध्ये डुबकी मारू. आलो तर आपली पोरं या साईडला. आमच्या पोरा बी तुम्हाला दाखवते आता. लय मजा आली कुंडान पवाले. पावसाळ्यात भरत. रेस लावली, रेस शर्ती लावल्यात. Gate pass, gate pass, gate pass. याच्यामध्ये मथुर जिंकला, मथुर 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 जिंकला, मथुर. सोन्या सोन्या 2 नंबर, तुझा 2 नंबर आला. माझा चौथा. ब्लॉगर दमलेला आहे. कसा वाटला जतीन शेठ?
फुल भारी, मजा आली, मजा फुल मजा.
मजा आली का? पहिले सुरुवातीला थोडा प्रॉब्लेम झाला.
चला आता बोलाल तर पायाला ते काढून खाल्लं, वरती आलो.
हा, वरती आलो. झाला पवून मस्तपैकी.
ओके. ही माझी तिसरी वेळ आहे कणकेश्वरला येण्याची, परंतु असं वाटतं की दरवर्षी यावा, खास करून शंकराचं मंदिर आणि जे असलेले दोन कुंड बघण्यासाठी एकदम बेस्ट आहे, सर्वांनी या.
नक्कीच. हा बरोबर. आणि फॅमिली पण येऊ शकते ना?
परंतु येता वेळेस इथं आल्यानंतर निसर्गाची पण काळजी घ्या. सो कृपया करून कचरा करू नये आणि जो काही कचरा असेल तुम्ही तुमच्यासोबत घेऊन कचरा पेटीत टाका, हीच विनंती. धन्यवाद.
तरी आपले प्रणितांनी मस्त माहिती दिला, संदेश पोचवला. बरोबर आहे.
अवेअरनेस असणं गरजेचे आहे.